सद्गुरू परमपूज्य Moredada Charitable Trust and Hospital Research Centre यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभाग अंतर्गत आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र विश्वासनगर सातपूर विभाग येथे योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं. योगाभ्यास ही आपल्याला प्राचीन काळापासून लाभलेली देणगी असून थोर ऋषीमुनी साधुसंत यांनी देखील योगाभ्यासाचे धडे समाज मनामध्ये कोरले. त्याचा परिणाम निरोगी व पोषक शरीरासाठी दैनंदिन योगाभ्यास करणं गरजेचं आहे. असं कार्य गेल्या कित्येक वर्षापासून अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वरचे पीठाधीश सर्वांच्या हृदयस्थानी असलेल्या गुरुमाऊलींच्या प्रेरणेतून होत आहे. या शिबिरामध्ये महिला व पुरुष सेवेकरांनी उपस्थिती दर्शवून योगाभ्यासाचे धडे घेतले. त्याचबरोबर योगा आपल्या शरीरासाठी अत्यंत पोषक असून दैनंदिन कार्य सांभाळून स्वतःचं शरीर निरोगी ठेवण्यासाठी योगा व प्राणायाम आवश्यक आहे. यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार तसेच क्रांतिदूत गुरुपुत्र आदरणीय चंद्रकांत दादासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनात भारतासह विश्वातील अनेक स्वामी समर्थ केंद्रामध्ये योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये प्राणायाम योगाभ्यास करून शरीर सुदृढ व आहार विहार योग्य पद्धतीने करण्याचे धडे देखील केंद्रातून देण्यात आले. यावेळी केंद्र प्रतिनिधी धनंजय जगदाळे, विशाल साळुंखे, मयुरी बराटे, यशोदा खैरनार, वनिता कुलकर्णी, अरुणा होते, नंदा देशमुख, कल्पना बोराडे, रंजना सूर्यवंशी, अरुणा बडगुजर, बाविस्करताई, रमेश खैरनार, भाऊसाहेब बोराडे, शिवाजी बोडके यासह 24 महिला व पुरुष सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 21 जून हा आपला योगा दिवस आहे, भारतीय योगा दिवस आहे हा. त्याच्याबद्दल आपल्या सगळ्या योगा म्हणजे हा एक उत्तम आपल्या शरीरासाठी एक एक औषधाचं काम करतं असा योगा आहे. योग आणि प्रत्येकाने योगा करायला पाहिजे. व्यायाम म्हणजे शरीरासाठी, आपले सुदृढ शरीर राहण्यासाठी सुद्धा योगा केला पाहिजे. आणि मला वाटतं सगळ्या बायकांना त्याची गरज आहे. आणि मला स्वतःला फार उत्तम अनुभव आहे त्या योगाचे. मी नेहमी योग म्हणजे मी योगा करते.
21 जून आरोग्यासाठी सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे योगा दिन. तर आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला योग शिक्षण याची सुद्धा कमतरता ठेवलेली नाहीये. तर योगा केल्यानंतर आपल्या सर्वांचे शरीर सुदृढ होणार आहे, आरोग्य हे चांगलं राहणार आहे. कारण आरोग्य जर अबाधित राहिलं तरच आपण स्वामी कार्याला मदत करू शकतो. म्हणून ह्या योग दिनाचं औचित्य साधून आपण एक दिवसाचं जे योगा घेणार आहोत, घेतोय. आणि आज सकाळी प्रत्येक केंद्रात, हजारो केंद्रांमध्ये योग शिबिर झालं. पण सर्व सेवेकऱ्यांना आणि भाविकांना अशी विनंती आहे का आजच न योगा करता आपण आपल्या घरी किंवा आपल्या परिसरात जे सामुदायिक पद्धतीने सर्वांना, महिलांना, पुरुषांना एकत्र करून योगा करण्याचं निमित्त न ठेवता, नुसतं योग दिनाचं निमित्त न ठेवता रोज करण्याचा प्रयत्न करा आणि सर्वांचं आरोग्य अबाधित ठेवून स्वामी सेवेसाठी वाटचाल करा. श्री स्वामी समर्थ.
Star 24 fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.